माझा भाऊ अविनाश भरतसिंग वळवी काल सकाळी आमच्यावरती बेदम मारहाण झाली. या व्हिडिओद्वारे मला हे सांगायचं आहे की आम्हाला दोघांना, दोघा भाऊ बहिणींना बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तींचे मला या व्हिडिओद्वारे नाव सांगते मी. ते आमशा आमदार आमशा पाडवी व त्यांचा मुलगा शंकर आमशा पाडवी व त्यांचा साला त्यांचा साला जेका पाडवी, त्यांचा मुलगा विक्की जेका पाडवी हां आणि आमदार आमशा पाडवी आमदार यांच्या जावाई चेतन ओजू पाडवी आणि त्यांचा पी ए गोलू चंदेल गोलू चंदेल तुकाराम बोकड्या वळवी ह्या सर्वांनी मला बेदम मारहाण केलं, माझ्या भावाला बेदम मारहाण केलं. मी त्यांना सांगत होती की माझ्या भावाला का मारताय, कशाला मारताय, तर मला आमदार आमशा पाडवीने माझे केस धरून मला खाली पाडलं, मला बेदम मारहाण केली. माझ्या छातीवरती, माझ्या अवैध अंगावरती मला बेदम मारहाण केली आहे. म्हणून मला एकच विनवणी आहे, जो सांगतो की मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष असताना लाडकी बहिणींचा बहिणींचा म्हणजे बहिणींचा सांगून बहिणीवरतीच अत्याचार करतो आहे. हां, अत्याचार करतो आहे, बहिणींच्याच छळ करतो आहे. बहिणीला सांगतो आहे तुला नंगी करून मारेल, तुला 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 नंगी करून मारेल, हां हां आणि मला नंगी करून मारणे मारेल असं मला सांगत आहे. आणि एकीकडे म्हणतो मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. तर मला एक सांगा बहिणींनो, हा कस हा कसला न्याय आहे? जो म्हणतो मी लाडकी बहिणीला हे देईल, मी ते देईल, आणि त्याच लाडकी बहिणीला केस धरून मारतो, तिला चोपतो, तिला सांगतो तुझी आई चोपतो, हां तिला असं शिवीगाळ करतो, हां तिला केस धरून मारतो. माझ्या अवैध अंगावरती किती मारहाण केली आहे त्याने. मला स्तनपान करायला माझ्या पोराला मला त्रास होतो आहे. माझ्या छातीवरती एवढं मारलं आहे त्याने मला की माझ्या प्रायव्हेट पार्टवरती एवढं मारलं आहे, माझ्या जननांवरती एवढं मारलं आहे की मला बसतासुद्धा येत नाही, मला एवढा त्रास होतो आहे. म्हणून मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे माझ्या बहिणींनो की मला या गोष्टीचा न्याय मिळवून द्यावा व मला या गोलू चंदेल गोलू चंदेल ह्याने मला शिवी केली की तुम्ही साले आदिवासी काय करून घेणार, तुझी मायच्या गोष्ट डोंगरातले राहणारे तुम्ही काय करून घेणार, असं मला शिवी देत होता. माझ्या जातीविरोध मला शिवी देणारा हा गोलू चंदेल, त्यांचा पी ए, आमदार आमशा पाडवी यांचा पी ए यांनी मला शिवीगाळ केली आहे. मला या व्हिडिओद्वारे एकच सांगायचं आहे, मला मंत्री साहेबांना हा व्हिडिओ द्यायचा आहे की मला न्याय मिळवून द्यावा. हा हा असला अवैधभंग करणारा हा असा माणूस मला याच्याने मला न्याय मिळवून द्यावा, मला शिवीगाळ करण्याचा न्याय मिळवून द्यावा. मला सा मला एकच विनवणी आहे की ह्या व्हिडिओद्वारे मला न्यायच मिळेल. मंत्री साहेब मला न्याय मिळवून देतील एवढं मी बोलून.
राहणार उटामोडीची आहे, पण साधारण मी राह राहता घरी मी सोरापाडा अक्कलकुव्याला राहते. तर मला आमशापूर आमशा कुलदीप पाडवी हे आमदार पदावरती असताना हे आमदार साहेब मला केस धरून व माझ्या हातापायाला, माझ्या छातीवरती अशी बुक्क्या बुक्क्याने, लाताने असं मला मारहाण केली आणि मला असा माझा विनयभंग केला आहे त्याने. ते एकीकडे म्हणतात मी लाडकी बाईचा मी लाडकी बाईचा अध्यक्ष आहे हां आणि लाडकी बहिणीचा अध्यक्ष असताना बहिणीवरती हा अत्याचार करणं हा कुठला न्याय करून आणलेला आहे याने? याला अशी ऑथॉरिटी दिली आहे साहेबांनी की माझ्यावरती, म्हणजे स्त्रियांवरती बहीण सांगतो एकीकडे आणि एकीकडे बहिणीवरती अत्याचार करतो. मग माझ्या छातीला हात लावला त्याने, माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावला त्याने. हा कुठला न्याय आहे त्याचा? हा कुठला असा अध्यक्षपद घेतला आहे त्याने? म्हणून मला एकच सांगायचं, एकच विनवणी आहे, माझ्या लाडकी बहिणींना सांगते मी, असला अध्यक्ष, असला आमदार आम्हाला नकोच आहे. मला याला आमदारकी पद देताना तुम्ही जर हा बहिणीचा विचार करत असेल तर एकदा विचार करूनच याला आमदारकी पद द्या. आणि मग माझ्या विषयाचा विषय हा सांगायचा एकच आहे की त्याला व्यवस्थित बहिणींना कसं ठेवायचं. हां, बहिणींना जो तू हे देतोय, पंधराशे रुपये देतोय, त्याच्यामधूनच तू तिचं छडपण करतोय. हा कुठला न्याय आहे? याला समजावून मला माझ्या या विषयावरती माझ्या मला काहीतरी न्याय द्या.